वैराग्य महामेरू श्री संत गोरोबा काकांचा पालखी सोहळा हरिनामाचा गजर करीत 14 नोव्हेंबर रोजी सायंकाळी तेर नगरीत दाखल झाला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात ग्रामपंचायतच्या वतीने सरपंच दिदी लोकेश काळे, उपसरपंच श्रीमंत फंड यांनी स्वागत केले. तसेच तेरणा नदीच्या काठावर याही वर्षी दीपोत्सव साजरा करण्यात आला. परंपरेने जुन्या ग्रामपंचायत समोर भारुडाचा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर त्रिविक्रम मंदिरात कीर्तन सेवा संपन्न झाली. गोरोबा काकांच्या राहत्या घरी पालखीची आरती झाल्यानंतर तब्बल 23 दिवसांपासून सुरू असलेला पालखी सोहळा गोरोबा काकांच्या राहत्या घरी विसावला.
आमचा घ्या.
श्री संत गोरोबाकाकांची पालखी 23 तारखेला म्हणजे भाऊबीजे दिवशी कार्तिक वारीसाठी पंढरपूर मार्गस्थ झाली होती. आज 14 तारखे काकांचं तेरमध्ये आगमन होत आहे. मोठा उत्साह या ठिकाणी दिसत आहे. काय सांगाल?
वैराग्य महामेरू श्री संत गोरोबा काकांची पालखी प्रतिवर्षाच्याच परंपरेप्रमाणे भाऊबीजेला गोरोबा काकांच्या त्या संपूर्ण आनंदासह पंढरी क्षेत्राकडे निघते. माऊली ज्ञानोबारायांना, जगद्गुरू तुकोबारायांना ज्या पद्धतीनं आषाढी वारीचा मान आहे, तसा गोरोबा काकांना कार्तिकी वारीचा मान आहे. आणि प्रतिवर्षीच भाऊबीजेला गोरोबा काका तेरवरून प्रस्थान करतात. काकांची पालखी पायी पंढरपुराकडे पोचते. पंढरपूरला आषाढ शुद्ध दशमी तिथीला सूर्योदयाच्या पूर्वी गोरोबा काका पोचतात. दशमीचं स्नान गोरोबा काकांना तिथे घातलं जातं आणि दशमीपासून पौर्णिमेपर्यंत गोरोबा काकांचा त्या ठिकाणी मुक्काम असतो. गोरोबा काकांचा पंढरपूर क्षेत्री असलेला जो मठ आहे त्या ठिकाणी गोरोबा काकांच्या पालखीचं वास्तव्य असतं. तिथं भजन कीर्तन त्या ठिकाणचे पारंपरिक उत्सव होतात. आणि त्यानंतर गोपाळपूरला पौर्णिमेच्या दिवशी काला होऊन मग पुन्हा तेरकडे पालखी पायी चालू लागते. आणि प्रतिवर्षीच कार्तिक वद्य नवमी तिथीला गोरोबा काका तेरमध्ये पोचतात. पण असं 5-7 वर्षात एखाद्या वेळेला घडतं की एका तिथीचा क्षय होतो आणि पालखी नवमीला येण्याच्याऐवजी दशमीला येते. यावर्षी अगदी तसं घडलं आहे. एका तिथीचा क्षय झाल्यामुळं गोरोबा काका हे दशमीच्या तिथीला आज इथं पोचत आहेत. उद्या गोरोबा काकांची आपली महिन्याची वारी आहे. तेरकरांच्या आणि पंचक्रोशीच्या नव्हे तर वारकरी परंपरेच्या संपूर्ण उत्साहाच्या बाबतीत जर विचार केला तर आज गोरोबा काकांच्या तेरमधील पुनरागमनासाठी अनेक ठिकाणाहून इथं लोक येतात. आजही इथं सांगली जिल्ह्यातलं वाळवा या ठिकाणची ही सगळी मंडळी आली आहेत. यांचाच उल्लेख करण्याचा विषय नव्हे तर अनेक गावावरून, अनेक क्षेत्रावरून इथं पालखी प्रस्थानला लोकं जशी येतात तसं गोरोबा काकांच्या पुनरागमनासाठीही लोकं येतात. तेरवासियांसाठी आजचा दिवस विशेष आनंदाचा असतो. म्हणजे जात असताना भाऊबीजेचा दिवस किमान दिवाळीचाच एक दिवस असतो तरी आज दिवाळी नाही आहे, पण दिवाळी नसताना सुद्धा गोरोबा काकांचं आगमन तेरमध्ये होतं आणि तेरमधलं वातावरण दिवाळीपेक्षा सुद्धा जास्त आनंदाचं होऊन बसतं. घराघरासमोर रांगोळ्या काढल्या जातात, सडा संमार्जन केलं जातं, फुलांची मांडणी केली जाते. पालखी किंवा गोरोबा काका प्रत्येकाच्या दारात ज्या वेळेला येतात त्या घरात काकांची मिरवणूक गावभर संपूर्णपणे येते. समाधी मंदिरात तर ती येतेच. आज भारुडाचा कार्यक्रम होतो. अनेक माऊल्या ज्या बाहेर नांदत आहेत पण तेरच्या लेखी आहेत, दिवाळीला यायला नाही जमलं तरीसुद्धा किमान आजचा दिवस गोरोबा काका तेरला येतात म्हणून या दिवशी तेरमध्ये पोचतात. आपल्या सगळ्यांसाठीच आणि वारकरी परंपरेसाठी हा विशेष आनंदाचा दिवस असतो हे खरं आहे.
काकांचं आज तेरमध्ये आगमन होत आहे, मोठा उत्साह दिसत आहे, काय सांगाल?
संतश्रेष्ठ गोरोबा काकांचं आगमन आज होत आहे. आमचे गुरुवर्य आदरणीय दीपकरावजी खरात सरांनी सखोल असं मार्गदर्शन केलेलं आहे. परंतु या भूमीमध्ये जन्म घेतलेला असल्यामुळे आणि काकांच्या सानिध्यामध्ये जन्म मिळालेला असल्याने काकांबद्दलची जी काय माझ्या मनामधील जी भावना आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. काका ज्या दिवशी तेरमधून पंढरपूरकडे प्रयाण करतात त्या दिवसापासून म्हणजे आज 22 दिवस झाले, 22 दिवसापर्यंत, 22व्या दिवसापर्यंत आमचा दैनंदिन जो नित्यक्रम असतो की आम्ही घरून निघालो की पहिल्यांदा काकाच्या पायरीवर डोकं टेकतो. आज काका परत येत आहेत ह्याचं सगळ्यात मोठं समाधान आहे. आणि हे समाधान मलाच नाही तर तेरमध्ये असणाऱ्या सर्व शेतकरी असतील, व्यावसायिक असतील, गोरगरीब असतील, सगळ्यांना समाधान आहे. व्यावसायिकांची चर्चा मी बऱ्याच वेळेस ऐकतो. व्यावसायिक काय म्हणतात की बाबा गोरोबा काका गावात आहे तोपर्यंत आमचं सगळं व्यवस्थित असतं. ज्या दिवशी काका आमचे पंढरपूरला जातात ते गेल्यापासून परत येईपर्यंत आमचा व्यवसाय असेल, उद्योग असेल, कुठंही आमचं म्हणजे लक्ष नसतं आणि ते आम्हाला म्हणावं तसं काय ते धंद्यात यश मिळत नाही. पण काका आल्यानंतरच आमचे सगळे व्यवसाय व्यवस्थित चालतात. अशी पण गावकऱ्यांची, काकांवर भक्ती असणाऱ्या भक्तांची सगळ्यांची श्रद्धा आहे.
या पर्यास छटेवर घालवला पाऊल तुम्ही घालताल गावात, पाऊल तुम्ही घालताल गावात, पाऊल तुम्ही नवलान बोलताई रे बाहुल्या बाला, नवलान बोलताई, नवलान बोलताई, पाऊला काही नवलान बोलताई, नवलान बोलताई, पाऊला काही.
असा प्रसंग येणार, शेवटी मीच पाणी पाजणार तुला. आमचे इलासरावजी साहेब होते, त्यांना सुद्धा गाडगेनच पाणी पाजावं लागलं बरं का. आपला वरदानच तसा आहे, मातीच्या गाडग्याचा माना. शेवटी मीच पाणी पाजणार तुला. बैल बोले कुणब्याला, बैल बोले कुणब्याला, काय कामाला हाणायचे ते हाण मला. एक वेळी असा प्रसंग येणार, माझ्या शेणाच्या गौरीनं जाळणार तुला. एक जनार्दनी म्हणजे सर्वाला, संसाराला घेऊन तुम्ही चला, नाहीतर जाताला नरक कुंडाला. निघता निघता मला उशीर झाला, 13 वाजाचा फोन मला आला, 13 वाजाचा मला फोनच आला. बघते तर भारुडाला वाट माझी, बघते तर भारुडाला, बघते तर भारुडाला वाट माझी, बघते तर भारुडाला, बघते तर भारुडाला वाट
तो भगवान परमात्मा सगळ्या इच्छा पूर्ण करतो. मग कोणतीही इच्छा असू द्या, सगळ्या इच्छा पूर्ण करतो. बर, मग त्याला आपल्या इच्छा पूर्ण करण्याकरता त्याला द्यावं काय लागतं? बघा, भगवान परमात्म्याचा एक स्वभाव आहे.